हरितालिका मातेची कथा प्रारंभ. सूत शौनकादी ऋषी तपस्वी आपल्या आश्रमात विराजमान झाले असता सर्व ऋषी सूत ऋषी प्रश्न करताहेत की हे देवा, पतिव्रतेच्या मंगल मानल्या जाणाऱ्या सौभाग्याच्या व्रतात vrat कोणते केले असता त्यायोगे जन्मजन्मानंतर त्या पतिव्रतेला आपल्या परमप्रिय अशा पतीचीच सेवा मिळते व सेवेचे सौभाग्य प्राप्त होते, ते आम्हा सर्वांना श्रवण करण्याची इच्छा आहे. कृपा करून उत्तम कथा सांगावी. सुताने देवाधीश श्री शंकराचे स्मरण केले. त्याचवेळी तिथे आले त्रिभुवन गमन करीत नारद मुनी त्याच मार्गाने कैलास पर्वतातून तिथे आले. त्यांचे सर्वांनी स्वागत व पूजा केली. तेव्हा त्यांना सर्वांनी याविषयी विचारले असता नारद म्हणाले, धन्य तुमचे भाग्य की आता ही कथा भगवान शंकराने पार्वती मातेला माझ्यासमोर कथन केली. ती कथा अखंड सौभाग्य वैभव व पतिव्रतेला महान स्थान प्राप्त करून देते अशी दिगंबराच्या स्वमुखाने ऐकली. ती आता सूत सनदिक मुनींनो, तुम्ही शांत चित्ताने ऐका. एके दिवशी पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं vrat कोणते? श्रम थोडे आणि पुष्कळ असं एखादं vrat सांगा आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, हे प्रिये, जे vrat अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक अत्यंत उत्तम प्रतीचे vrat मी तुला सांगतो, त्याचे तू श्रवण कर. जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यात गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे vrat सर्वात श्रेष्ठ vrat आहे. तू माझी अत्यंत प्रिय असल्याने तुला ज्या व्रताने माझे अर्धासन मिळाले ते vrat तुला मी सांगतो. भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीया हस्तनक्षत्रयुक्त असली म्हणजे त्या दिवशी हे vrat केले की सर्व पापांपासून मनुष्य प्राणी मुक्त होते. ही पूजा सर्व सुवासिनींनी तशीच कुमारिकांनी सुद्धा करण्याची असते. पार्वती म्हणाली, हे महेश्वर, सर्व व्रतांमध्ये उत्तम असे जे vrat मी कसे केले ते आता आपल्यापासून ऐकण्याची इच्छा आहे. उमाशंकर म्हणतात, या पृथ्वीवर हिमवान नावाचा एक अतिसुंदर असा पर्वत आहे. त्या पर्वतावर अनेक प्रकारचे वृक्ष आहेत. तसेच तो अनेक प्रकारच्या भूमींनी युक्त आहे. तसेच तो नाना प्रकारच्या पक्ष्यांनी युक्त असून अनेक प्रकारच्या मृगांनी चित्रविचित्र युक्त आहे. अशा पर्वतावर तू मोठे कठीण तप तुझ्या लहानपणी केलेस. चौसष्ट वर्षे तू झाडाची पिकलेली पाने खाऊन राहिलीस. माघ महिन्यात उदकांत मग्न होऊन राहिली. वैशाखात पंचग्नी साधन केली. पावसाळ्यात अन्नोदक सोडून उघड्यावर बसलीस. याप्रमाणे अनेक वर्षे गेली. तेव्हा तुझे वडील हिमाचल परमकष्टकारक असे ते तप पाहून अत्यंत चिंतामग्न झाले व त्यामुळे मोठे दुःखी झाले.
आता आपली ही सुंदर कोमल कन्या कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, हे हिमराजा, मी आज इथे का आलो ते आता मी तुला सांगतो. मला येथे भगवान विष्णूनेच पाठवले आहे. कारण की योग्य पुरुषाला योग्य वस्तू द्यावी तेव्हा स्त्रियात रत्नभूत जी तुझी कन्या आहे ती तू योग्य पुरुषालाच द्यावी. ब्रह्म, शिव इत्यादी देवांमध्ये विष्णूसारखे कोणीच नाही. याकरिता तुझी ही सुंदर कन्या त्यांना द्यावी. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविला आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नारद लगेच तेथून गुप्त झाले आणि शंखचक्रादी विराजित असे भगवान विष्णूजवळ गेले आणि हात जोडून सांगू लागले, भगवान, मी तुमचे कार्य केले आहे. तुमचा विवाह ठरवून आलो आहे. विष्णूशी संभाषण करून नारद तेथून मार्गस्थ झाले. इकडे हिमाचल अत्यंत आनंदाने आपल्या मुलीला म्हणाला, मुली, तुला विष्णूला द्यावी असा मी निर्णय घेतला आहे. हिमाचलाचे बोलणे ऐकून तू रागवलीस आणि अत्यंत दुःखित होऊन तू जमिनीवर अंग टाकून विलाप करू लागली. तेव्हा तुझी सखी म्हणाली, हे देवी, तू अशी दुःखी का झाली आहेस ते मला सांग. तुझ्या मनात जे इष्ट असेल ते मी तुला साधून देईल. यात शंका बाळगू नकोस. पार्वती म्हणाली, सखी, तू माझ्यावर फार प्रेम करतेस, तेव्हा माझ्या मनात काय आहे हे मी तुला सांगते. महेश्वरालाच माझा पती करावा असा माझा निश्चय आहे. माझ्या पित्याने माझे लग्न दुसरीकडे ठरवले आहे, म्हणून मी आता देहाचा त्याग करते. पार्वतीचे वचन ऐकल्यावर तिची सखी म्हणाली, तुझ्या पित्याला जो प्रदेश माहीत नाही अशा प्रदेशात जाऊन आपण राहूया. मग तुझ्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. पण इकडे तुझा पिता हिमाचल सर्वत्र फिरून तुझा शोध करू लागला आणि मनात म्हणू लागला, माझी मुलगी कोणी नेली असावे बरे? देवांनी किंवा दानवांनी किंवा किन्नरांनी? नारदाजवळ मी तुला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. आता विष्णूला काय सांगावे? इकडे तुम्ही सखीसह घरातून जी निघालीस ती जाता जाता मोठ्या घोर अरण्यात आलीस. तेथे तुला एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आठवली. त्या गुहेत तू तुझ्या सखीसह जाऊन उपास केलास. तिथं तू तुझ्यासह माझे वाळूचे लिंग स्थापित केले. नंतर नाना प्रकारचे पुष्प आणि फळांनी तू माझी पूजा केली. रात्री तू आपल्या सखीसह तेथे गीतवाद्ययुक्त जागरण केलेस. नंतर मी तिथं आलो आणि तुला मनोइच्छित वरदान मागण्याकरिता सांगितले. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय माझी दुसरी कोणती इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी स्वीकार केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी तू ती पूजा आपल्या सखीसह विसर्जन केलीस. नंतर तू आपल्या मैत्रिणीसह उपवासाचा पारायण केला आणि इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला रागावून या घोर अरण्यात येण्याचे कारण विचारले.
मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिले. नंतर तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी त्यांनी चांगले मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केले. या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला hartalika vrat असं म्हणतात. हरतालिका मातेची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.